आता आपण ऐकणार आहात Addict. मूळ इंग्रजी कथा Mayuri Walke, Marathi भावानुवाद योगेश शेजवलकर, Mukta Barve यांच्या आवाजात. भाग तिसरा. सैतान हा नेहमीच वेगवेगळ्या रूपात येतो. काही वेळेला तर विधाता त्याला अत्यंत आकर्षक रूपात पाठवतो. आताही तेच झालं होतं. माझ्यासमोर उभा असलेला रोनकचा काका म्हणजे घराच्या दरवाजात वाट चुकून आलेल्या एखाद्या गोंडस कुत्र्याच्या पिल्लासारखा वाटत होता. फक्त त्याला चिकटलेली विशेषणं मला अगदी ठळकपणे वाचता येत होती. राजेंद्र अग्निहोत्री, एक प्रेमळ काका, रोनकचा लोकल गार्डियन आणि ऑफकोर्स रेपिस्ट. कदाचित काका पुतण्याचं नातं राजेंद्रसाठी कधीच पुरेसं नव्हतं. त्याला रोनकबरोबर स्पेशल बॉन्ड हवा होता. तो निर्माण करण्याचा सगळ्यात सोपा उपाय राजेंद्रनं शोधला. बेसावध रोनकला दारू पाजली आणि तो शुद्धीवर नसताना त्याच्यावर रेप केला. 18व्या वाढदिवसाचं काय गिफ्ट दिलंस तू रोनकला, असं मी राजेंद्रकडे पाहत स्वतःशीच पुटपुटले. कदाचित त्यावेळी राजेंद्र रोनकबरोबरचं आपलं सिक्रेट आता कायमचं गुप्त राहणार असा विचार करत होता. बहुतेक मनातल्या मनात आपला गुन्हा कायमचा लपला ही गोष्टही सेलिब्रेट करत होता. आणि मग सुटकेचा निश्वास सोडून आपल्याला किती दुःख झालंय याचा अभिनय करण्यासाठी आपली सगळी ताकद पणाला लावत होता. मात्र त्याला या गोष्टीची तसूभरही कल्पना नव्हती की रोनकनं घडलेल्या सगळ्या गोष्टी जीव देण्याआधी मला सांगितल्या होत्या. आपल्या छातीवरचा भार अशा पद्धतीने हलका करून रोनकनं जगाचा निरोप घेतला होता. अर्थात राजेंद्रला याही गोष्टीची कल्पना नव्हती की त्याच्यासमोर उभी असलेली एक निरुपद्रवी डॉक्टर त्याला रोनकच्या वतीनं काय रिटर्न गिफ्ट देता येईल याचा खूप मनापासून विचार करत होती. राजेंद्रला रिटर्न गिफ्ट द्यावं हा विचार मला कमालीचा सुखावत होता. एका क्षणी मी हॉस्पिटलमध्ये कॅफेटेरियात उभं राहून राजेंद्रकडे बघत होते, तर पुढच्याच क्षणी राजेंद्र मला माझ्या घरातल्या बेडला बांधलेल्या अवस्थेत चेहरा खाली करून आणि पाय फाकवून पडलेला दिसत होता. एका क्षणी राजेंद्र त्याचे डोळे पुसत होता, तर पुढच्याच क्षणी फॅब्रिक टेप त्याच्या डोळ्यावरून वेगानं गुंडाळली जात होती. एका क्षणी बेशुद्ध मुलाबरोबर त्यानं जे काही केलं ते मला आठवत होतं, तर पुढच्याच क्षणी
Sample complete. Ready to continue?